विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. लक्षात घ्या, आजच्या व्हिडिओमध्ये आपण current affairs दोन हजार पंचवीसमधील ज्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आहेत त्या आपण बघणार आहोत. एकूण पन्नास प्रश्न असणार आहेत शंभर गुणांसाठी. आपण देखील प्रश्नाची उत्तरे खाली कमेंट करू शकता. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या कोणत्या माजी पंतप्रधानांना मरणोत्तर पी व्ही नरसिंहराव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन डी, डॉक्टर मनमोहन सिंग यांना. पुढील प्रश्न, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतातील सर्वात मोठ्या आणि आधुनिक क्रीडा संकुलाचे उद्घाटन कुठे केले? तर ते केलं आहे ऑप्शन ए, अहमदाबाद या ठिकाणी. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशाने त्यांची पहिली स्वदेशी मलेरिया लस ॲड फॅल्सीवॅक्स विकसित करण्याची घोषणा केली आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, भारत. यानंतर पुढील प्रश्न, दरवर्षी जागतिक बांबू दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर हा दिवस साजरा करण्यात येतो अठरा सप्टेंबर रोजी. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या शहराला रामसर वेटलँड सिटी म्हणून मान्यता देण्यात आली आहे? तर ही देण्यात आली आहे उदयपूरला. यानंतर पुढील प्रश्न, लोकशाही नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याबद्दल कोणत्या देशाचे माजी राष्ट्रपती जैर बोल्सोनारो यांना सत्तावीस वर्षांपेक्षा जास्त तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली? योग्य उत्तर आहे ब्राझील. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडेच फिडे महिला ग्रँड स्विस दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला? तर तो जिंकला आहे ऑप्शन बी, वैशाली रमेश बाबू यांनी. पुढील प्रश्न, दाविंची रोबोटिक सिस्टीमचे प्रशिक्षण देणारे भारतातील पहिले सरकारी वैद्यकीय महाविद्यालय कोणते बनले? तर ते आहे एम्स नवी दिल्ली. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या देशात पॅसिफिक रीच दोन हजार पंचवीस सराव आयोजित केला जातो? तर हा आयोजित केला जातो सिंगापूर या ठिकाणी. पुढील प्रश्न, I I am अहमदाबादच्या पहिल्या आंतरराष्ट्रीय कॅम्पसचे उद्घाटन कोठे झाले आहे? तर हे झालं आहे दुबई या ठिकाणी. पुढील प्रश्न, सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये युनेस्कोने जागतिक वारशाच्या तात्पुरत्या यादीत किती नैसर्गिक वारसा स्थळांचा समावेश केला? तर तो केला आहे सात नैसर्गिक वारसा स्थळे यांचा. पुढील प्रश्न, पर्यावरण मंत्रालयाने सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात वाघांचे स्थलांतर करण्यास मान्यता दिली आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर तो आहे महाराष्ट्रामध्ये. पुढील प्रश्न, नुकतेच प्रकाशित झालेले भारतरत्न भूपेन हजारिका हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? तर हे लिहिलं आहे अनुराधा शर्मा यांनी. पुढील प्रश्न, पंतप्रधान मोदी यांनी सोळाव्या सशस्त्र सेना परिषदेचे उद्घाटन कोठे केले?
तर हे केलं आहे कोलकाता या ठिकाणी. पुढील प्रश्न, वयाच्या शहाण्णव्या वर्षी नुकतेच निधन झालेले शारदा हॉफमन कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? योग्य उत्तर आहे शास्त्रीय नृत्य. पुढील प्रश्न, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार राष्ट्रपती कोणत्याही समुदायाला अनुसूचित जमातीचा दर्जा देऊ शकतात? राईट आन्सर आहे कलम तीनशे बेचाळीस. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता आता भारताच्या राष्ट्रीय क्रिकेट संघाचा मुख्य प्रायोजक आहे? तर तो आहे अपोलो टायर्स. पुढील प्रश्न, अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने दिएगो गार्सिया जवळ उपग्रह ट्रॅकिंग स्टेशन स्थापित केले? योग्य उत्तर आहे मॉरिशस. पुढील प्रश्न, भारत अमेरिका संयुक्त लष्करी सराव युद्धाभ्यास दोन हजार पंधराची एकवीसवी आवृत्ती कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? राईट आन्सर आहे अलास्का या ठिकाणी. पुढील प्रश्न, संसदीय आणि कायदेविषयक समित्यांच्या राष्ट्रीय परिषदेत तिरुपती ठराव मंजूर करण्यात आला. या ठरावाचा मुख्य उद्देश काय आहे? तर तो आहे महिलांच्या नेतृत्वाखाली विकासाचा रोडमॅप. पुढील प्रश्न, संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांनी कोणाची दुसऱ्यांदा संयुक्त राष्ट्र महिलांच्या कार्यकारी संचालकपदी पुनर्नियुक्ती केली आहे? राईट आन्सर आहे डॉक्टर सीमा बाहूस. पुढील प्रश्न, अलीकडेच नेपाळच्या पहिल्या महिला अटर्नी जनरल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ती करण्यात आली आहे सबिता भंडारी यांची. यानंतर पुढील प्रश्न, जागतिक नवोन्मेष निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? तर तो आहे अडोतीसवा. पुढील प्रश्न, जागतिक बँकेच्या सार्वजनिक वित्तीय मालमत्ता व्यवस्थापन कार्यक्रमात निवड झालेले पहिले भारतीय कोण आहेत? तर ते आहेत श्री विवेकानंद गुप्ता. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, कारण की डेली सकाळी सात वाजता आपला चालू घडामोडींचा व्हिडिओ येत असतो, ज्यामध्ये आपण दहा प्रश्न अधिकच्या माहितीसह बघत असतो. तर अवश्य सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक लगेचच करून द्या. पुढील प्रश्न, कोणत्या देशाने सलग पंचावन्नव्या वर्षी लोकसंख्येच्या तुलनेत शंभर वर्षांच्या लोकांचा विक्रम प्रस्थापित केला आहे? तर तो आहे जपान. पुढील प्रश्न, जागतिक बँकेने पूर्व आशिया आणि पॅसिफिकसाठी उपाध्यक्ष म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती केली आहे? तर ती केली आहे कार्लोस फलिप जेरामिला यांची. पुढील प्रश्न, कोणत्या देशाने सतरा सप्टेंबर हा दिवस शोक दिवस म्हणून घोषित केला आहे?
तर तो केला आहे नेपाळने. पुढील प्रश्न, व्यावसायिक वर्गीकरण संरेखित करण्यासाठी भारताने कोणत्या संस्थेसोबत सामंजस्य करार केला? तर तो केला आहे I L O म्हणजे इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनसोबत. पुढील प्रश्न, जी I tag केलेल्या हाती मिरचीला प्रोत्साहन देण्यासाठी तीन दिवसीय सिरारखोंग हाती मिरची महोत्सव कोठे आयोजित करण्यात आला? तर हा आयोजित करण्यात आला मणिपूर या ठिकाणी. पुढील प्रश्न, दोन हजार सव्वीसमध्ये भारत ए I impact summit कधी आयोजित करेल? तर तो आयोजित करेल फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये. पुढील प्रश्न, Demography Representation Delimitation the North South Divide in India या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते आहेत रवी के मिश्रा. पुढील प्रश्न, चीनमध्ये झालेल्या स्पीड स्केटिंग वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये भारताचे पहिले सुवर्णपदक कोणी जिंकले? तर ते जिंकलं आहे आनंदकुमार वेलकुमार यांनी. पुढील प्रश्न, कोणत्या देशाने फ्रीडम एज हा त्रिपक्षीय सराव सुरू केला आहे? तर हा सुरू केला आहे वरील सर्व म्हणजेच दक्षिण कोरिया, अमेरिका आणि जपान. पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीसचा ए एस एम ई हॉली पुरस्कार कोणाला मिळाला? तर हा मिळाला आहे बाबा कल्याणी यांना. पुढील प्रश्न, दरवर्षी आंतरराष्ट्रीय शांतता दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर हा साजरा करण्यात येतो एकवीस सप्टेंबर रोजी. पुढील प्रश्न, नवी दिल्ली येथील अखिल भारतीय आयुर्वेद संस्थेचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ती करण्यात आली प्राध्यापक प्रदीप कुमार प्रजापती यांची. पुढील प्रश्न, तामिळनाडूच्या अंबू करंगल कार्यक्रमांतर्गत लाभार्थी मुलांना दरमहा किती मदत दिली जाईल? तर ती दिली जाईल दोन हजार रुपये इतकी. पुढील प्रश्न, मुझफ्फरची मरियम फातिमा ही बिहारमधील कोणती पदवी जिंकणारी पहिली महिला ठरली आहे? तर ती ठरली आहे आहे महिला फिडे मास्टर. पुढील प्रश्न, कोणत्या भारतीय राज्याने बेरोजगार पदवीधरांसाठी रुपये एक हजार मासिक भत्ता जाहीर केला आहे? तर तो केला आहे बिहारने. पुढील प्रश्न, कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेने भारताची यू पी आयला डिजिटल पेमेंटसाठी जागतिक मॉडेल म्हणून नाव दिले आहे? तर ती संस्था आहे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. पुढील प्रश्न, आशियातील पहिले महिलांसाठी समर्पित कर्करोग केंद्र आणि अपोलो अथेना कोठे उद्घाटन करण्यात आले आहे? तर ते करण्यात आलं आहे नवी दिल्ली या ठिकाणी. पुढील प्रश्न, स्मृती मंधानाने किती चेंडूत वनडेमधील भारताकडूनचं सर्वात वेगवान शतक केले आहे? तर ते केलं आहे पन्नास चेंडूत. पुढील प्रश्न, आशियातील पहिली महिला डॅडॅश लोको पायलट तीस सप्टेंबर रोजी निवृत्त झाली. तर ते आहेत सुरेखा यादव. पुढील प्रश्न, दरवर्षी जागतिक गेंडा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो?
तर हा करण्यात येतो बावीस सप्टेंबर रोजी. पुढील प्रश्न, महिला बचत गट सदस्यांना ओळखपत्रक देणारे कोणते राज्य भारतातील पहिले राज्य बनले? तर ते आहे तामिळनाडू. पुढील प्रश्न, Dapan stories of Kashmir struggle हे पुस्तक कोणी लिहिले? तर ते लिहिलं आहे इस्पिता चक्रवर्ती यांनी. भारताच्या पहिल्या पंतप्रधान मित्र पार्कची पायाभरणी कोणत्या राज्यात करण्यात आली? तर ती करण्यात आली आहे मध्य प्रदेश या ठिकाणी. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणाला दोन हजार तेवीस सालचा पंचावन्नवा दादासाहेब फाळके पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर तो करण्यात आला मोहनलाल यांना. पुढील प्रश्न, अर्शदीप सिंगने कोणत्या खेळाडूला बाद करून त्याचा शंभरवा टी ट्वेंटी विकेट घेतला? तर तो आहे विनायक शुक्ला. पुढील प्रश्न, कोणत्या संस्थेने पी एफ ट्रॅकिंगच्या सोप्या पद्धतीसाठी पासबुक लाईट ही नवीन सुविधा सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे ई पी एफ ओ. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण एकूण पन्नास प्रश्न बघितले आहेत. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर लक्षात घ्या, आपण जर कोणत्याही एक्झामची तयारी करत असाल आणि त्यामध्ये चालू घडामोडींचा प्रश्नसंच आपल्याला हवा असेल तर लक्षात घ्या, आपल्याकडे एकूण पाच हजार प्रश्न आहेत, दीडशे प्लस ऑनलाईन टेस्ट आहेत. प्राईस आहे एकशे नव्याण्णव, परंतु ऑफरमध्ये तुम्हाला फक्त नव्याण्णव रुपयामध्ये भेटेल. याकरिता तुम्हाला सी ए हंड्रेड हा कोड यूज करायचा आहे. हा कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर हा कोर्स तुम्ही त्या ठिकाणी परचेस करू शकता. यामे यामध्ये तुम्हाला खालील टॉपिकवर विद्यार्थी मित्रांनो पी डी एफ मिळेल. लक्षात घ्या, जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीस आणि जानेवारी ते डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतच्या पी डी एफ तुम्हाला यामध्ये भेटणार आहेत. करंट अफेअर चोवीस आणि करंट अफेअर दोन हजार पंचवीसमधील एकूण ऐंशी टेस्ट तुम्हाला भेटतील. सोबत पुस्तक लेखक, सण आणि उत्सव, नृत्य प्रकार, महत्त्वाचे ऑपरेशन, निर्देशांक, पुरस्कार, राष्ट्रीय उद्यान योजना, आंतरराष्ट्रीय संस्था, क्रीडा प्रश्न, रामसर स्थळे, वारसा स्थळे, जी I tags, महत्त्वाचे व्याघ्र प्रकल्प, शिखर परिषदा, अर्थसंकल्प आणि जनगणना या सर्व टॉपिकवर तुम्हाला पी डी एफ फाईल provide केल्या जातील. सोबत खालील टॉपिकवर पाच ऑनलाईन टेस्ट भेटेल. टॉपिक कोणते? भूगोल, राज्यव्यवस्था, इतिहास, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, विज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, शंभर प्रश्नांच्या टेस्ट, ॲप्टिट्यूड, करंट अफेअर आणि कॉम्प्युटर या सर्वांवर आधारित तुम्हाला या ठिकाणी मटेरियल भेटणार आहेत. जर आपल्याला परचेस करायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. काही जर आपले डाऊट असेल तर तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करून देखील विचारू शकता. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच करंट अफेअरच्या अपडेटसाठी तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. Thank you.